काय बनवते?
Today special menu, Sunday special. तर विषय असा आहे की आज आहे संडे स्पेशल.
काय आहे स्पेशल? काय स्पेशल आहे?
आता ते ह्याच्यावरून तर लक्षात येईलच की आज आहे इडली सांबर अँड चटणी. तर सकाळचा ब्रेकफास्ट चालू आहे, ते पण खूप सारा उशीर झालाय, म्हणजे लंचच्या टाइमलाच ब्रेकफास्ट करतोय. आणि विषय असा आहे की शंभूला सुट्टी लागल्यापासून आहे ना प्रत्येक संडे आमचा प्रत्येक दिवस संडे सारखाच चाललाय की निवांत उठणं, निवांत सगळं काम. आणि अजून एक की आज आहे रविवार. तर बघा तुम्ही, मी गावाला गेलेले त्याच्यामुळे सगळे ब्लॉग मी जेव्हा पण माझे डेली ब्लॉग येत नव्हते, म्हणजे मध्यंतरी 3-4 दिवस ब्लॉगला सुट्टी झालेली, तर त्यावेळेला मी गावी होते.
नेटचा प्रॉब्लेम, नेटचा प्रॉब्लेम असल्यामुळं
गावी हा, तर गावाला नेटवर्क कसलंच येत नाही, नेटला तर नाहीच, कॉलिंगला पण नेटवर्क येत नाही. तर मी फक्त तिकडे ब्लॉग शूट करत असते आणि पुण्यात आल्याच्या नंतर ब्लॉग येतात तुम्हाला वन बाय वन. त्याच्यामुळे होतं असं की सगळे ब्लॉग तुम्हाला लेट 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 होत जातात. तर तो एक विषय. आणि अजून एक असा विषय असतो की म्हणजे माझे नेहमीचे पण अदर ब्लॉग आहेत ना, कधी कधी लेट होत जातात. तर आम्ही अक्कलकोटला गेलेलो आणि ओपनिंगच्या दिवशी आम्ही रात्री नॉनव्हेज खाल्लेलं. तर त्या व्हिडिओला खूप साऱ्या कमेंट होत्या की लाज वाटते का तुम्हाला नॉनव्हेज खाऊन तुम्ही अक्कलकोटला जाता. पण आम्ही त्या दिवशी अक्कलकोटला गेलोच नाही, आम्ही गेलो होतो त्याच्या दुसऱ्या दिवशी.
दुसऱ्या दिवशी.
म्हणजे आज नॉनव्हेज खाल्लं आणि आम्ही उद्या अक्कलकोटला गेलो. तर असं होतं. आणि विषय असा आहे की आम्ही बरेचसे वार पाळतो. आज रविवार आहे, मी अंडी शिजवले शंभू आणि शंभूच्या पप्पांसाठी. नॉनव्हेज मी संडेचं खात नाही कारण बाळूमामांचा वार आहे.
सोमवारी नाही खात, गुरुवारी नाही खात, संडेला नाही खात.
सोमवारी नॉनव्हेज खात नाही. हा, चतुर्थी, एकादशी, हे सगळं अमावस्या वगैरे सगळे आम्ही वार पाळत असतो, असं नाही. आणि कुठं देवदर्शनाला जायचं असेल तर त्यावर तर चुकून पण खाणार नाहीये. पण कदाचित तो व्हिडिओ त्या दादांनी एक तर नंतर बघितला, असं काहीतरी झालं, त्याच्यामुळे त्यांनी टाकलं की नॉनव्हेज खाऊन तुम्ही देवाला जाता का, असं अजिबात नाही.
पण किती डायरेक्ट एखाद्याची म्हणजे डायरेक्ट माहीत नसतं, काय नसतं, लाज काढायला सुरुवात.
हा, म्हणजे डायरेक्टली बोलून टाकतात की तुम्हाला लाज वाटते का तुम्ही नॉनव्हेज खाऊन देवाला जाता, तर असं अजिबात नव्हतं. आम्ही आदल्या दिवशी हा
म्हणजे त्याच्या पाठीमागचं काय माहीतच नसतं, पण डायरेक्ट एखाद्याला डायरेक्ट समोरच्याचं काहीतरी लाज काढून टाकायची, पर बोलून जायचं विचार न करता.
हो, तेच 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 तेच. तर असं नाही. आणि माझे अदर पण ब्लॉग काय होतं, कधी कधी मी शनिवारचा ब्लॉग, शनिवारी काहीतरी नॉनव्हेज खाल्लेलं असतं किंवा शुक्रवारी नॉनव्हेज खाल्लेलं असतं, तर तो ब्लॉग मी कधी कधी संडेला मंडेला अपलोड करते, सोमवारचा अपलोड होतो. पण असं नाही की तो सोमवारचा ब्लॉग असतो, तो तर आधीचा ब्लॉग असतो. मी सोमवारी चुकून पण नॉनव्हेज खात नाही, इव्हन माझा उपवास असतो सोमवारचा.
आणि आम्ही पण नाही खात.
हा, म्हणजे आम्ही कोणच नाही घरात नॉनव्हेज बनवलंच जात नाही. असं असतं की सोमवार, रविवार, गुरुवार ह्या वारी आम्ही घरात नॉनव्हेज कसलंच बनवत नाही. आज फक्त शंभूला उकडलेलं अंड खायचं होतं म्हणून शंभूसाठी अंड बनवले, उकडलंय म्हणजे तेवढंच फक्त, नाहीतर बाकी आम्ही नॉनव्हेज करत नाही, असं चिकन मटन वगैरे खायचं. तर प्लीज वारावरती तुम्ही जाऊ नका की ह्या वारी तू हे खाल्लंस, कारण ब्लॉग मागे पुढे होत राहतात थोडेफार, कारण अपलोडिंग आणि मी जर कुठं बाहेर वगैरे गेले तर मग अपलोड होत नाही ब्लॉग, मग मला परत इथं घरात आल्याच्या नंतरच तो अपलोड होतो तो विषय. तर आता मी घेते इडली, चला
इडली, व्हेजवाली इडली.
व्हेजवाली इडली.
इडली नॉनव्हेज नसती, नको सांग, नाहीतर याच्यात परत कमेंट येईल काहीतरी वेगळे अजून.
<laughs> बाळूमामांच्या वारीत
अरे मला पण हसायला येतं, काय काय लोक विदाऊट म्हणजे विचार न करता डायरेक्ट कमेंट करतात.
डायरेक्ट ठरवून टाकतात की बाबा तू हे खाल्लंस नाही खाल्लंस नाही का असं.
हा,
आणि मी हे पण नोटीस केलंय की
अरे पण साधं सिंपल गोष्ट आहे, कोणतरी मंदिरात नॉनव्हेज खाऊन जाईल का? म्हणजे स्वामींचं असू दे नाही तर कुठलंही असू दे.
नाही नाही, आणि हा कोणत्याच मंदिरात जाऊ शकत नाही नॉनव्हेज खाऊन, तो एक विषय.
हम्म.
आणि मी हे पण नोटीस केलं की जे तशी वाली कमेंट टाकतात ना त्याला माझे जे मॅच्युअर्ड वाले ऑडियन्स आहेत ना ते जाऊन तिथं सांगतात की तो व्हिडिओ तिने आधीच टाकलाय वगैरे, ते पण मी वाचत असते, तर भारी वाटतं.
हम्म. पण जे जुने सबस्क्रायबर आहेत त्यांना माहिती आहे सगळ्या विषयी तुझ्याबद्दल, त्यामुळे ते काय असे एवढं लाच काढण्यापर्यंतचे कमेंट नाहीत करत.
हा हा, त्यांनी म्हणजे असं बघितलंय पण की स्वामींचे गुरुवार, 16 सोमवार वगैरे हे सगळं होत होतं, त्याच्यामुळे मी नॉनव्हेज ह्या तरी वारी मी नाही खात. तसं तर मला रिअलमध्ये आवडत नाही, पण मी करत पण नाही घरी, ज्या वारी मी पाळते त्या वारी असं
हम्म. हम्म. आणि घरात पण बनवलं नाही जात. रविवारी मी खातो नॉनव्हेज, सोमवारी आणि गुरुवारी नाही खात. रविवारी खातो पण बाहेर गेल्यानंतर, घरात नाही.
बाहेर. हा, घरात हे पण नाही खात.
इडली फुगली नाही का रे जास्त?
फुगली की अशीच असते, एवढेच फुगते.
कशीच असते. अरे मी बनवली असती ना, अशी हाताने उचलली तरी निघली असती, हे असं काढावंच लागली नसती चमच्याने.
काय संबंध, इडली तशी कधी निघतच नाही.
अरे निघती. आणि तो घाम किती आलाय, ते घाम नको पाडू त्या इडलीवर.
गरमच तेवढं होतंय, घाम नाही येणार तर काय.
हा.
आमच्याकडे तर पुण्यात लय गरमी आहे, तुमच्याकडे कसं आहे सांगा.
गरमीचा विषय तुझा हा केसांमुळे.
हा, आणि अजून एक गोष्ट मला विचारायची तुम्हाला सगळ्यांना की मी केसांबद्दल थोडंसं माझं हे चालू आहे की आता रिसेंटली बोटॉक्स ट्रीटमेंट वगैरे केसांची निघाली आहे, हाय प्रोटीन केसांना दिलं जातं, तर त्याच्यामुळे केस खूप छान होतात, सॉफ्ट सिल्की अँड शायनी होतात असं मी ऐकलंय. माझ्या बऱ्याचशा फ्रेंडने केलं तर त्यांना खूप छान रिझल्ट मिळालाय असं त्या तरी बोलतायत. पण तुम्हाला काय वाटतं? म्हणजे मी इव्हन रेमेडीज वगैरे करत असते, पण होतं काय की मला अचानक कुठेही प्रमोशनला वगैरे जावं लागतं, बाहेर जावं लागतं, तर मग मला केसांना परत ती रेमेडी करा, घरातलं काम आवरा, स्वयंपाक करा, हे सगळं नाही जमत, पॉसिबल नाही होत. म्हणून मला असं वाटतं की काहीतरी परमनंट सोल्युशन केसांचं काढावं की जेणेकरून गुंता पण ऍक्च्युली खूप होतो. मला जर मेकअप करायला कोणी सांगितलं ना की झटपट मेकअप, तर मला अर्धा तास केसांनाच जातो आणि मग मेकअपला 5 मिनिटात होतं, असं आहे माझं. तर मग मला तरी वाटतंय की मी ती केसांना ट्रीटमेंट करावी. जर तुमच्यापैकी कोणी केलेली असेल किंवा तुम्हाला माहिती असेल एखादी चांगली ट्रीटमेंट तर प्लीज मला नक्की सांगा. होम रेमेडीज तर आहेच, पण होम रेमेडीजनी
पण मला तर वाटतंय की तू नाही करावी ते ट्रीटमेंट, हे ओरिजिनल हाय नॅचरल तेच तुझं बरं आहे.
ओरिजिनल हाय नॅचरल, पण गुंता तुम्ही नाही ना काढत माझ्या केसांचा, मला काढावा लागतो.
म्हणजे तू गुंता काढण्यासाठी तू रेमेडी ते हे करणार ट्रीटमेंट.
हा, म्हणजे खूप सारा वेळ जातो माझा गुंत्यामध्ये आणि अचानक कुठं जायचं असलं इव्हेंटला वगैरे तर मग खूप प्रॉब्लेम होतो की केसांचं काय करायचं. आणि माझे केस कसे रिकामे सोडायचे कामाचे नाही, ते असे खूप फ्रीजी आहेत. मी रेमेडीज करते, म्हणजे मी इव्हन अंड वगैरे पण लावत असते सारखं, पण आठवड्यातून एकदा लावलं तर ते तिथून पुढे 4-5 दिवस खूप छान राहतात, त्याच्यानंतर परत डल डल होत राहतात. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी इथं राहते, इथं खूप हार्ड वॉटर आहे,
बोरच्या पाण्याने आंघोळ करते.
कदाचित ह्या पाण्यामुळे पण माझे केस खूप सारे खराब झाले. तर मी तरी आता रिसेंटली मला खूप वाटायला लागले बाकीच्या मैत्रिणींचे केस बघून की मी पण ती ट्रीटमेंट करावी केसांना. तर
पाठीमागं फिल्टर पाण्याने केस धुवत होते, पण मी आणून देत नाही आता, त्यामुळं.
हा, आता मला कोणी आणून देत नाही आणि मग त्याच्यामुळे मला परत आता बोरचं पाणी म्हणजे वापरते मी कधी फिल्टर कधी बोरचं, पण ते मिक्स करून पण उपयोग नाही ना, एकच काहीतरी कंपल्सरी पाहिजे होतं आणि नाही होत.
सगळं मॅनेज नाही होत इव्हन एका वेळेस.
नाही होत.
अचानक कुठं जायचं असेल तर मी हेअर वॉश करायला घेते आणि मग तेवढ्या वेळात फिल्टर पाणी जाऊन आणायचं आणि करायचं. आणि आमच्या पाण्यामुळं म्हणजे घरात पण RO filter वगैरे ते नाही लावतायत, कारण इथलं पाणी खूप खराब आहे, ते पण टिकत नाही इथं, असा विषय. तर म्हणजे मी तरी खूप विचार करते, तर मला ही गोष्ट नक्की सांगा कमेंट करून की तुम्हाला काय वाटतं की मी करावं की नाही करावं प्रोटीन ट्रीटमेंट केसांना.
नाही करावं, मी सांगतो नाही करावं.
मग माझा रोज गुंता काढून द्यायचा तुम्ही आणि केस विंचरून द्यायचे रोज.
हो तेवढंच करतो. चला आवर. आणि बाकी चटणी केली, ही चटणी.
चला इडली खायला. शंभूला चटणी सांबर सगळं केलं. ऐका ना, शंभूला आवाज द्या.
शंभू चल. इडली आणि काय चटणी एवढंच होय फक्त.
सांबर आहे ना, सांबर नंतर घ्या.
हा मला सांबर.
कुठं आहे?
हे काय सांबर ह्याच्यात आहे,
बर तुला काय चटणी आवडते का सांबर पण आवडतं?
चटणी सांबार.
चटणी सांबर दोन्ही.
दोन्ही का?
नुसती चटणी सांबर खा मग, इडली राहू दे.
नाही नाही नाही.
<laughs>
चला या नाश्ता करायला.
नाश्ता
ओहो ओहो, शंभू आलाय चक्क चक्क सायकलवरती पाणी मारायला. आम्ही दोघं आलो गाडीवरती, पण शंभू बोलला की नाही मला नाही यायचं गाडीवरती, मी सायकलच चालवत होतो, म्हणून तो येत आला मागून. आणि बघा हे जे तुम्ही मी गावाला जायच्या ब्लॉगमध्ये दाखवलेलं, मी चहा घेऊन आलेले, तर हे आहे ते बांधकाम जे की आमचं घर इथून आतमध्ये पहिल्याच गल्लीत आहे. आमच्या सोसायटीत मम्मी पप्पांनी प्लॉट घेतलाय आणि हे माझ्या मम्मी पप्पांचं आहे बांधकाम. सो इथं चालू आहे आता, इथपर्यंत आले. तर आता आम्ही आलोय जेवण वगैरे करून पाणी मारायला. कॉलम सगळे झाले ना भरून? हे काय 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 खोललेत पण हे झालेत. आता जिन्याची तयारी चालू आहे. काय विषय?
काय विषय नाही.
जिना बघू द्या कसा काढलाय. एवढा रुंद आहे का? हा ठीक आहे, का छोटा वाटतं जरा. ठीक आहे, जिना एक झाला. आता लवकरच ह्यांचा स्लॅब पडेल. इथं आहे बोर, खाली इकडं बोर आहे, इथं स्टार्टर ठेवलाय. आता मारायचंय पाणी, कारण आणि हा इकडं आला की लय एन्जॉय करतो, त्याला सायकल खेळायला भेटते ना तेवढंच, हाय की नाही? अय आगाऊ शायनिंग मारते आता मुद्दाम. पुढं बघ, ठोकू नकोस मला. मी इकडे थांबले व्हिडिओ काढत, आहो लागलेत कामाला पाणी मारायच्या. कसं काय वाटतंय पाणी मारताना, कसं वाटतंय? अहो अंगावर येईल. पाणी मारून झालं. आयुष्यात काय माणूस आहे गबसा. शंभूची आणि माझी गाडी धुवायचं चाललंय इकडं कार्यक्रम, हाय का नाही? बस झालं, चला झालं असलं तर चला. फुकट भिजवले. तू पण भिजला ना, तुला पण भिजवलं ना पप्पानी, है ना? चला चला, इधर नाही लाने का अभी. शंभू पळ पटकन, अरे परत भिजवतीन बाबा.
चला चला, आलो पाणी मारून घरी. तर आता आमचं चाललं आहे इकडं प्रोग्राम. ग्रीन मॅट आणली आमच्या आहोंनी, जी की त्यांची इच्छा आहे की ह्या भिंतीला लावायची. मी म्हटलेलं ह्या रूममध्ये लावूयात, पण परत ते बोलतायत की नको, इथं छान वाटेल, व्हिडिओमध्ये वगैरे पण दिसेल, म्हणजे जे शॉर्ट व्हिडिओला काढता येईल तिथं मॅटच्या समोर असं. तर आता त्यांचा प्लॅन चाललाय लावायचा, बघूयात कसं काय सक्सेसफुल होतंय का ते.
सक्सेसफुल आपला
म्हणजे होतंय काय, ते खूप जड आहे. तर मी म्हटलं अजून कोणीतरी पाहिजे होतं ह्यांच्या हेल्पला, पण कारण मला ते झेपत नाहीये पकडायला. आता बघूयात कसं काय लावतोय, बघू बघू कसा होतोय ते कळलच.
आपला प्लॅन खसखस फुलच असतो.
बघा इकडं फायनली ह्या भिंतीला मॅट लावून झाली आणि इकडं चालू झाले आप्पे, डोसा, चटणी, अजून काय काय आप्पे गप्पे खायचा ह्यांचा प्लॅन चालू झालाय.
आणि गप्पे गप्पे
तर झाला असं की ही मॅट आम्ही हाफ भिंतीला लावली, म्हणजे हाफला थोडीशी जास्त असं. तर तुम्हाला काय वाटतं, ही पूर्ण भिंतीला छान वाटेल का ही आत्ता लावली एवढीच इनफ आहे? ते हाराचं मी उगाच असंच लटकून बघितलं की ते कसं वाटतं तिथं, ते पण सांगा की पूर्ण भिंतीला लावायची मॅट वरपासून खालीपर्यंत का एवढा पोर्शन ठीक आहे?
बकवास वाटतं.
ऍक्च्युली हे मी का करते हे सगळं तुम्हाला इथं काही व्हिडिओमध्ये दिसणार की मला हा कुठला तरी माझ्या बिझनेसचा सेटअप चालू केला मी हे करायला, तर ते इथं तुम्हाला काही व्हिडिओजमध्ये कळेल.
पण अख्खी लावले चांगले वाटेल असं मला वाटतं.
हा, ह्यांचं म्हणणं अख्खी लावलेली छान वाटेल आणि मला वाटतं की अख्खी म्हणजे पूर्ण भिंत भरून ते खूप गजबज दिसेल, म्हणून मला वाटतं एवढा पार्ट ठीक आहे असा विषय. ते नक्की सांगा कमेंट करून. चला.